आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
एकवीसशे बावीसशे रुपये, तेवीसशे चोवीसशे रुपये, पंचवीसशे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार, तीन हजार एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे, पस्तीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे एकावन्न, त्रेचाळीसशे एकावन्न, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे एकावन्न, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये डबल एस. दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये डबल एस.
पंधराशे रुपये.
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल एस. एक हजार रुपये, एक हजार अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे, चौदाशे रुपये एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, सतराशे, सतराशे एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल एस. हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बारा एकावन्न, एकशे एकाहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के. तर एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे दहा एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन्नशे रुपये, छप्पन्नशे रुपये अमोल. बोला चार हजार रुपये, चार हजार रुपये अमोल. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये अमोल.
बोल रे. पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये अमोल. बाराशे रुपये, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये ए बी. पंधराशे, सोळाशे रुपये, सदोतीसशे, चार हजार, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, पंचेचाळीसशे, बेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, पाच हजार रुपये, दोनशे, शंभर, दोनशे, पाच तीनशे, पाच चारशे, पाच पाचशे, पाच सहाशे, पाच सातशे, पाच आठशे, पाच नऊशे, सहा हजार रुपये, सहा हजार शंभर रुपये,
शंभर आपले. हे बी करा.
सहा हजार शंभर रुपये एबी.
तीन हजार.
तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये एबी.
घ्या दोन हजार.
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एबी.
तीन हजार लिहा. जागेवर ठेवा.
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, दोन हजार रुपये, एकवीसशे एकावन्न, बावीसशे रुपये, बावीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एबी.
एकवीसशे. बावीसशे पन्नास. तेवीसशे करा.
अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पन्नास, सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये एबी.
सोळाशे. सोळाशे पन्नास.
एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये अमोल.
सोळाशे पन्नास आपले. देऊन टाका त्याला.
थांबा ना, पळता कुठं? थांबा ना, माल घ्यायचा नाही, थांबा ना जरा इथं हो ना.
या आवाजाने मला
नाही नाही, काय होत नाही.
राहू द्या, इथंच राहू द्या. बोला बोला. दोन लाख रुपये.
अकराशे. चला, अकराशे रुपये.
लिखतो.
कंटेनर लावला.
लिहून घ्या, लिहून घ्या, हे लिहून घ्या, हे लिहून घ्या.
आडत आडत सोडली आता. बोला, कमी
नऊशे रुपये घ्या.
दोन लाख रुपये तुम्ही बोला.
दुकान उपटून देऊ राहिले.
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये.